सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं निघालेल्या मिरवणुकीत डीजेच्या गाण्यावरून वाद निर्माण झाला होता. या वादामुळे युवा सेनेचे पदाधिकारी विक्रम राठोड यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दाखल करण्यात आलेला गुन्हा चुकीचा असून यात कोणत्याही समाजाबद्दल बोललं गेलं नव्हतं, असा दावा करत खासदार निलेश लंके यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीची मिरवणूक चितळे रोडवरील नेता सुभाष चौक या ठिकाणी पोहोचली असता डीजेवर राजकीय गाणं सुरू होतं. त्यावेळी विक्रम राठोड यांनी डीजे ऑपरेटरला राजकीय गाणं लावू नका, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं गाणं लावा असं सांगितलं. यावरून मोठा जमाव निर्माण झाला आणि अखेर डीजे बंद केला गेला. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत हा जमाव पांगवला. या घटनेनंतर विक्रम राठोड यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र हा गुन्हा चुकीचा असल्याचं सांगत राठोड आणि त्यांच्या समर्थकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती, त्या जयंतीच्या निमित्ताने नेताजी सुभाष चौकामध्ये हे अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. माजी आमदार कैलासवासी अनिल भैया राठोड आमपासून जी परंपरा आहे, त्या चौकातून जाणाऱ्या प्रत्येक मिरवणुकीचं स्वागत त्या ठिकाणी केलं जात असतं. त्याच पद्धतीने काल त्यांचे चिरंजीव शिवसेनेचे राज्याचे युवकांचे नेते विक्रम राठोड यांनीसुद्धा त्या परंपरेनुसार प्रत्येकाचा मिरवणुकीचं स्वागत करण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी चौकात आल्यानंतर काही राजकीय नेते मंडळींचं गाणं त्या एका डीजे समोर लावलं असताना त्यांनी त्या डीजेवाल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं गाणं वाजलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर तुम्ही राजकीय नेत्याचं गाणं वाजू नका. त्यामुळं थोड्या फार प्रमाणात तो डीजे बंद करण्यात आला. काही पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी तो जमावसुद्धा पांगवला. पण रात्री काही ॲट्रॉसिटीसारखा गुन्हासुद्धा या ठिकाणी दाखल केलेला आहे. चुकीच्या पद्धतीने गुन्हा आहे, कारण त्यामध्ये कुठल्याही समाजाबद्दल चुकीचं बोललं गेलं नव्हतं. आणि तो ॲट्रॉसिटीच्या बाबत आम्ही सन्माननीय SP साहेबांना भेटून सांगितलं की स्वतः तुम्ही त्या गोष्टीचे व्हिडिओ सगळे कलेक्ट करा आणि सगळं त्यामुळं पाहणी करा. जो खरा दोषी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तरी आमचे काही म्हणणं नाही. हे सगळं आम्ही त्या ठिकाणी आता त्यांना सांगितलेलं आहे.
यावेळी राठोड समर्थक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.